Welcome. Train the ट्रेनरच्या मिशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत. आपल्याला एक विजन सेट करायचं आहे आणि त्या विजन सोबत आपल्याला पुढे जायचं आहे. आणि यासाठी आपण काय करतोय, एक फॉर्म भरून घेणं गरजेचं आहे की त्याच्यावरती तुम्हाला एक आम्ही ई बुक पण पाठवणार आहे आणि तुमचा नंबर व्हॉट्सअपचा असेल तर तो ग्रुपमध्ये पण असला पाहिजे, त्या नंबरवरती पण आम्हाला तुम्हाला काही गिफ्ट्स पाठवणं सोपं जाईल. तर यासाठी तुम्ही दिलेल्या लिंकला क्लिक करा. ती लिंक ओपन झाल्यानंतर इथं खाली स्टार्टचं बटन आहे बघा, तुमच्या मोबाईल मधून तुम्ही करत असाल तर स्टार्टचं बटन आहे, त्याला सिलेक्ट करायचं आहे, स्टार्ट होईल. S double I L C आणि ट्रेन the ट्रेनरची batch number seventy two, vision setting form असं लिहिलेलं आहे. वरती तुम्हाला लोगो पण दिसतोय आणि याच्यामध्ये काही क्वेश्चन्स आहेत. तर कोणत्या विषयासाठी तुम्हाला ट्रेनर, कोच, कन्सल्टंट किंवा गाईड बनायचं आहे तिथे लिहायचं आहे. कोणत्या विषयासाठी तुम्हाला ट्रेनर, कोच, कन्सल्टंट किंवा गाईड बनायचं आहे, ट्रेनर बनायचं आहे, म्हणजेच तुम्ही काय शिकवू शकता ते लिहा. त्याच्यानंतर तुमचं नाव लिहायचं आहे, त्यानंतर तुमचं एज लिहायचं आहे, त्याच्यानंतर तुमचं एज्युकेशन लिहायचं आहे, त्यानंतर तुमचा मेल I D लिहायचा आहे. दोन मिनिटं वेळ तुम्हाला दिला जाणार आहे, डोंट वरी. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आहे, थोडक्यात तुमचा ऍड्रेस लिहायचा आहे. त्यानंतर तुम्ही कोण आहात हे सिलेक्ट करायचं आहे की तुम्ही बिझनेसमॅन आहात, स्पेशली हाच किंवा कोणता जो बिझनेस करताय, किंवा तुम्ही एम्प्लॉय म्हणजे कुठेतरी तुम्ही नोकरी करताय, जॉब करताय, किंवा तुम्ही दोन्ही करत असाल तर दोन्हीला पण टिक करू शकता. यापूर्वी तुम्ही महाशाळेचा कोणता पेड कोर्स केला होता का? केला असल्यास त्याच्यामध्ये तुम्ही मेन्शन करणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला जे माजी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काही स्पेशल गोष्ट आपण देणार आहोत. त्यामुळे जर केला असेल तर तो लिहा, किंवा तुम्ही सकाळ समूहाचे सुद्धा जर काही कोर्सेस केले असतील तर तसा उल्लेख तिथं करा. तुमच्या Train the Trainer करण्याचा उद्देश काय, की मार्गदर्शन करून मार्गदर्शन करून तुम्हाला व्यवसाय वाढवायचा आहे स्वतःचा, पूर्ण शिकून कोर्स तयार झाल्यानंतर स्वतःचे उत्पन्न वाढवायचे आहे, ऑनलाईन सेलिंग करून स्वतःचं उत्पन्न वाढवायचं आहे, नवनवीन स्किल शिकायचे आणि कुटुंबासाठी उपयोग करायचा आहे, का स्वतःला चांगल्या एका कामामध्ये एकाग्र करून ठेवायचं आहे.
काय यापेक्षा अजून वेगळं काही कारण आहे तर तुम्ही मेन्शन करू शकता. ऑनलाईन न येण्याची आतापर्यंतची कारणं काय होती, त्याबद्दल माहितीच मला कमी होती, लेटेस्ट टेक्नॉलॉजी बद्दल ज्ञान नव्हतं, टाइम मॅनेजमेंट म्हणजेच वेळ होता परंतु तो मला योग्य ठिकाणी खर्च करता आला नाही, सोशल मीडियाचे पूर्ण शिक्षण मी घेतलेलं नाही आहे किंवा ते माझ्याकडे कमी आहे, या अगोदर मला कधी मातृभाषेतून शिकायची संधी नाही मिळाली, त्याचबरोबर मला ही गोष्ट कोणी शिकवलं नाही त्या लेवलला जाऊन. आणि वरीलपैकी सर्वच गोष्टी आहेत का हे पण तुम्ही मेन्शन करा, किंवा त्यापेक्षा वेगळं काही कारण आहे का की तुम्ही ऑनलाईनला का नाही आला. ऍक्शन प्लॅन काय आहे? दोन गोष्टी आहेत की आतापर्यंत तुम्ही युट्यूब, फेसबुक, इन्स्टा याच्यावरती खूप सारं नॉलेज एकत्र केलं असेल, गुगलवरती सर्च केलं असेल आणि त्याच्यातून तुम्हाला असं वाटतं की बाबा माझं मी सगळं एकटाच करेल. आणि दुसरा पर्याय आहे की हे सगळं प्रॉपर पद्धतीनं महाशाळेकडून मी शिकून घेईन, त्याच्यासाठी वेळ देईन आणि माझा वेळ अननेसेसरी दुसरीकडे घालवण्यापेक्षा मला जे करायचं आहे तेच मला करता येण्यासाठी एकच मी काहीतरी मार्ग पत्करेल. तर तुम्ही महाशाळा मध्ये शिकून सखोल ज्ञान प्राप्त करू शकता का, त्याला क्लिक करा. त्याच्यानंतर तुमची तुमच्या ज्ञानाची ऑनलाईन विक्री करण्यासाठी तुमच्याकडे आता काय काय आहे. कोर्स माझा तयार करायचा आहे, त्याच्यानंतर त्याला मार्केटिंग करायचं आहे, त्याच्यानंतर त्याचं सेलिंग करायचं आहे. पण याच्यासाठी माझ्याकडे काय असलं पाहिजे, तर तुमच्याकडे स्मार्टफोन असेल तर त्याला क्लिक करा, तर तो आहे. तुमच्याकडे कम्प्युटर असेल तर त्याला क्लिक करा, लॅपटॉप, आणि महत्वाचं आहे तुमच्याकडचे दोन तास. त्याच्यासोबत तुम्हाला वेब कॅमेरा किंवा मायक्रोफोन ज्याला आपण म्हणतो माईक, तो असणं अपेक्षित आहे, असेल तर त्याला क्लिक करा. आणि एक ग्रीन बॅकग्राऊंड. यातल्या कोणत्या गोष्टी आज तुमच्याकडे आहेत म्हणजे आम्हालाही लक्षात येईल की तुम्ही कुठंपर्यंत आलेला आहात. ह्या काही खूप महागड्या वस्तू नाही आहेत. ऑलरेडी आता लॅपटॉप, कम्प्युटर आणि स्मार्टफोन तर सगळ्यांकडे आहे, दोन तास पण सगळ्यांकडे आहे. राहिला विषय की काही लोकांनी अजून माईक घेतला नसेल, ग्रीन बॅकग्राऊंड घेतलं नसेल आणि ते खूप कमी आणि स्वस्त किमतीमध्ये कुठं मिळतं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. हे सर्व स्किल शिकल्यानंतर तुम्हाला किती दिवसामध्ये उत्पन्न वाढावं किंवा सुरू व्हावं असं वाटतं. काही लोकांचा सेशन म्हणजे कोर्सेस चालू असतील तर ते लोक डायरेक्ट उत्पन्न वाढवायला सुरुवात करतील, काही लोक नव्यानं काम करतील ते उत्पन्न मिळवायला सुरुवात करतील. तर तुम्हाला काय वाटतं की दोन महिन्यांमध्ये माझं सगळं व्हावं, चार महिन्यांमध्ये माझं सगळं व्हावं, तीस दिवसात मला सगळं करता आलं पाहिजे? तुम्ही त्याच्यावरती किती वेळ देऊन पंधरा दिवसात करणार आहे का, आठ दिवसात करणार आहे का? काय तुमची मनीषा काय आहे, तुमच्या मनामधली इच्छा काय आहे की हे शिकल्यानंतर हे स्किल आहे आणि हे स्किल शिकल्यानंतर मी किती दिवसात उत्पन्न सुरू करू शकतो? तुमचा काय तुम्हाला नंबर लिहायचा आहे तो तुम्ही टिक मार्क करा.
तुमच्या बिझनेसमध्ये जर यापूर्वीचा काही बिझनेस असेल तुमच्या कुटुंबामध्ये तर तुम्ही तो तिथं मेन्शन करा. त्यानंतर तुम्हाला कोणत्या वेळेमध्ये हा कोर्स करणं सोयीचं असेल, आणि यानंतर तुमच्या ऑनलाईनच्या बॅचेस सुद्धा आम्ही घेणार आहोत. तो सपोर्ट तुम्हाला तीन महिन्यांचा पुढे राहणार आहे. त्यामुळे त्यासाठीच हे प्रश्न तुम्हाला केलेला आहे की तुम्हाला सकाळी त्या बॅचेस योग्य वाटतील का, दुपारी वाटतील का, का संध्याकाळी वाटतील. आपण बहुमत घेऊन त्याच्यावरती निर्णय घेणार आहोत. तुम्हाला आणखी काही विचारायचं असेल, एखादा प्रश्न किंवा दोन प्रश्न, तीन प्रश्न, तर तुम्ही इथं सलग लिहू शकता. आणि यासाठी तुम्हाला रेटिंग देता येण्याची पण सुविधा आम्ही केलेली आहे. इथं five star, four star, three star, two star, one star तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि त्याच्यानंतर सबमिट या बटनला क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म संपूर्णपणे लिहिल्यानंतर तो तुम्हाला सबमिट करायचा आहे. हे सबमिटचं शेवटी बटन तुम्हाला त्याच्यामध्ये मिळेल. या पद्धतीने जर तुम्ही संपूर्ण फॉर्म सबमिट केला तर तो आमच्याकडे आलेला असेल. आमचे प्रतिनिधी तुम्हाला त्याच्याबरोबर ई बुक पाठवतील, तुमच्याशी वन टू वन चर्चा पण करतील, तुम्हाला त्यांच्याशी बोलता येईल. ज्या काही पुढच्या ऑफर्स असणार आहेत त्या संदर्भात तुम्हाला त्यांना कॉल करता येणार आहे. आणि म्हणून हा तुमचा संपूर्णपणे व्हिजन सेटिंगचा फॉर्म आपण भरून घेतलेला आहे. तुम्ही सर्वांनी फॉर्म भरलेला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ज्यांचा कोणाचा राहिला असेल त्यांनी कमेंट करा आणि लगेच फॉर्म भरून घ्या. एक मिनिटाचा दोन मिनिटांचा आपण थोडासा पॉज घेऊया आणि त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आपण घेणार आहे. Next topic, next video. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.